उंचगाव येथे एकात्मिक बाल विकास सेवा योजना कोल्हापूर ग्रामीण मार्फत कुशल अंगणवाडी शिक्षिका कार्यक्रम घेण्यात आला. ई आकार ठेहक आदरणीय ई आकार जिल्हा समन्वयक विपुल भोपळे सर यांनी अतिशय सुंदर पद्धतीने मार्गदर्शन केले. यामध्ये व्हाट्सअपच्या माध्यमातून मुले, पालक, शिक्षक व आयसीडीएस या सर्वांच्या सहभागातून मुलांचा सर्वांगीण विकास कसा करता येईल याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. यामध्ये मुडशिंगी एक व दोन, उचगाव एक व दोन सुपरवायझर आदरणीय सौ जयश्री कांबळे मॅडम, प्रज्ञा भांगरे मॅडम, शिरीन कोटीवाले मॅडम, मंदा कदम मॅडम या सर्व उपस्थित होत्या. आदरणीय सुपरवायझर उचगाव वजा एकच्या मनीषा गायकवाड मॅडम यांनी सविस्तर प्रास्ताविक केले. चार बीट मधून आलेल्या सर्व सेविकांनी सर्वांगीण विकास पर गाणी, गोष्टी व इतर ऍक्टिव्हिटी करून दाखवल्या. सर्वांचा उद्देश साध्य झाला. हा कार्यक्रम ओंकार हॉल गणेश नगर येथे आयोजित केला. याचा मेन उद्देश भागातील तीन ते सहा वर्ष वयोगटातील मुलांचा नाही फी नाही डोनेशन या तत्वावर सर्वांगीण विकास होण्याचा आहे. या कार्यक्रमाचे आभार सेविका स्नेहल सांगलीकर यांनी मांडले. सर्व सेविकांनी अतिशय सुंदर पद्धतीने ठेव पूर्ण केले.